शिक्षक बंधू भगिनींनो, सुप्रीम कोर्टाच्या ताज्या निर्णयानुसार आता कार्यरत शिक्षकांनाही टी ई टी म्हणजेच टेट परीक्षा उत्तीर्ण करणे अनिवार्य आहे. म्हणूनच आपण या चॅनलवरती टेटची तयारी असं एक नवीन व्हिडिओची प्लेलिस्ट आपण तयार करत आहोत. प्रथम आपण बघूया की नक्की हा सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय काय घेतला आहे. पहिला निर्णय आहे आर टी अधिनियमाच्या कलम तेवीस अंतर्गत पहिली ते आठवीच्या शिक्षकांच्या नियुक्तीसाठी टेट उत्तीर्ण होणे ही किमान पात्रता बंधनकारक आहे. दुसरा निर्णय आहे की ज्यामध्ये आर टी अधिनियमाच्या कलम तेवीसनुसार पदोन्नतीसाठी टेट उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. एकोणतीस जुलै दोन हजार अकरापूर्वी ज्यांची नियुक्ती झालेली असेल त्या शिक्षकांनी सेवेत राहण्यासाठी व पदोन्नतीसाठी टेट परीक्षा उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. ज्यांना ज्यांच्या सेवेत पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी शिल्लक आहे त्यांनी आदेश निघाल्यापासून दोन वर्षाच्या आत टेट परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे, नाहीतर त्यांना सक्तीची निवृत्ती दिली जाईल. तरी देखील ते पात्र असल्यास त्यांना निवृत्तीचा लाभ मिळणार आहे. ज्यांच्या सेवेत पाच वर्षापेक्षा कमी कालावधी शिल्लक आहे त्यांना टेट नसतानाही सेवेत राहता येईल, पण त्यांना पदोन्नती मिळणार. टेटची आवश्यकता काय आहे हे थोडक्यात बघूया. प्रथम नोकरी टिकवण्यासाठी, नोकरी टिकवायची आहे, टेटची तयारी करायला सुरुवात करूया. पदोन्नती हवी आहे तर टेटची तयारीला सुरुवात करूया. आणि महत्त्वाचं, शिक्षक म्हणून आपली गुणवत्ता वाढण्यासाठी सुद्धा आपण टेटच्या तयारीला लागूया. चला तर मग टेटची तयारीला तर सुरुवात करायची आहे, मग पावलं काय उचलावीत? पहिले सिलेबस नीट समजून घेऊया की टेटच्या परीक्षेमध्ये काय विचारले जाते, त्याचे गुणदान कसे आहे. दररोज एक तास अभ्यास करूया. चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडॅगॉजीवरती फोकस करूया. मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका सोडवूया आणि तसेच नोट्स आणि एम सी क्यू यांचा सराव करूया. आपल्या या चॅनलवर तुम्हाला काय मिळेल तर daily M C Q practice मिळेल, चॅप्टर वाईज काही क्रॅश कोर्स मिळतील, शॉर्ट ट्रिक्स आणि स्ट्रॅटेजीज मिळतील, प्रिव्हियस इयर पेपरचे ॲनालिसिस मिळेल आणि काही स्टडी टिप्ससुद्धा मिळतील. चला तर मग उशीर न करता आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करूया. सगळेजण एकत्र शिकू आणि एकत्र यश मिळवू. सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.